श्री मावळी मंडळातर्फे यंदा शताब्दी महोत्सव निमित्त प्रथमच विभागीय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आपण आता 2 दिवसीय या खो खो स्पर्धेबाबत मंडळाचे उपाध्यक्ष संजय करंजकर, सुनील करंजकर यांच्याशी बातचीत करूया.
सुनील करंजकर.
या पहिल्या खो खो स्पर्धेबाबत आपली काय प्रतिक्रिया?
रिस्पॉन्स चांगला आला आहे. चांगल्या टीम आलेल्या आहेत, भरपूर टीम आलेल्या आहेत. यापूर्वी आम्ही आंतरशालेय स्पर्धा घेतल्या होत्या. विभागीय स्पर्धा ही फर्स्ट टाइम घेतोय आम्ही खो खोमध्ये. रिस्पॉन्स त्यामुळे चांगला आहे.
गेली अनेक वर्ष कबड्डी स्पर्धेचं तुमचं मंडळ यशस्वी आयोजन करते. खो खो स्पर्धेची संकल्पना कशी काय सुचली? स्पर्धा
गेली 71 वर्ष आम्ही स्टेट लेवल कबड्डी टुर्नामेंट आम्ही घेत असतो. खो खो ही विभागीय फर्स्ट टाइमच घेतली आम्ही, कारण आमचा आता खो खो संघ तयार झालेला आहे आणि विविध स्पर्धांमध्ये भाग घेत असतो तो. बरेच ठिकाणी त्यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये तरी विजय स्वीकारलेला आहे, अंतिम विजय झालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही विचार केला तर खो खो आपण चालू करूया, सुरू करूया. त्यामुळे पहिल्यांदा विभागीय स्पर्धा घेतली, आंतरशालेयनंतर विभागीय स्पर्धा घेतली आणि त्याला रिस्पॉन्स चांगला आहे. जवळजवळ 35 एक संघ आलेले आहेत त्यामध्ये आणि सर्व खो खो संघटनेनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. ठाणे जिल्हा कबड्डी खो खो असो किंवा महाराष्ट्र राज्य खो खो असो, तसंच आमचे प्रशिक्षक आहेत प्रणय कांबळे, त्यांनी खूप हिरिरीने ह्यात भाग घेतला आहे व या संयोजनामध्ये त्यांचा मोठा हात आहे.
स्पर्धेची तयारी साधारण कधी सुरू केली?
स्पर्धेची तयारी साधारण 8 दिवसापासून सुरू केलेली आहे आम्ही ग्राउंडची आणि बाकी तयारी आम्ही त्याआधी 15 दिवसापासून तयारी सुरू केली.
किती संघ स्पर्धेत भाग घेतात?
35 संघांनी स्पर्धेचा भाग घेतलेला आहे. तिन्ही जिल्ह्यातून आलेले संघ, मुंबई, उपनगर आणि ठाणे.
स्पर्धेचं साधारण वेळापत्रक वगैरे?
वेळापत्रक सकाळी 8 ते संध्याकाळी दुपारी 10:30 11पर्यंत आहे आणि दुपारी 4ला सुरू होतात, ते संध्याकाळी 8:30 9पर्यंत असतात.
आजचा दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा दिवस आहे आणि आज अंतिम दिवस असणार आहे.
स्पर्धेच्या आयोजनाबाबत एकंदर आयोजनाबाबत आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत आम्ही.
आता येणाऱ्या भावी काळात अजून मोठ्या प्रमाणावर स्पर्धा घ्यायचा मंडळाचा विचार
घ्यायचा मानस आहे, मंडळाचा आहे. कारण मंडळ आपलं एकदा एक स्पर्धा सुरू केली की ती सातत्याने ठेवत असतो आम्ही, त्यात खंड मग पडून देत नाही. तर आता बघूया कसं विभागीय का पुढे स्टेट लेवल घ्यायची, त्याच्यावर डिपेंड आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.